Ambernath मध्ये आज गुढीपाडवा म्हणजेच हिंदू नववर्षाचा उत्साह पाहायला मिळाला. दरवर्षी गुढीपाडव्यानिमित्त Ambernath शहरात स्वागत यात्रा आयोजित करण्यात येते. यावर्षी देखील नववर्षाचं स्वागत करण्यासाठी शहरात ढोल ताशाच्या गजरात भव्य स्वागत यात्रा काढण्यात आली. हातात भगवी पताका घेऊन ढोल ताशाच्या तालावर ठेका धरणाऱ्या तरुणांनी उपस्थितांचं लक्ष वेधून घेतलं. या स्वागत यात्रेमध्ये पुरुष आणि महिलांनी पारंपरिक वेशभूषा आणि डोक्यावर भगवा फेटा घालून लेझिमच्या तालावर ठेका देखील धरला, तर काही तरुणींनी लाठीकाठीचं प्रात्यक्षिक देखील सादर केलं. या स्वागत यात्रेमध्ये शाळकरी विद्यार्थी देखील मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. विद्यार्थ्यांनी देखील वेगवेगळ्या वेशभूषा साकारून या स्वागत यात्रेमध्ये सहभाग घेतला. स्वागत यात्रेमध्ये सहभागी झालेल्या वासुदेव नंदीबैलवाले, गुबवाले, पोतराज यांनी भारतीय संस्कृतीचं दर्शन घडवलं. तर या स्वागत यात्रेत सर्वात लक्षवेधी ठरलं ते महाकालच्या धूनवर ठेका धरणारं ढोल ताशा पथक. या पथकाने सादर केलेली कला अंबरनाथकरांना भोलेनाथाच्या भक्तीत तल्लीन करणारी ठरली. Ambernath शहरातून निघालेली ही स्वागत यात्रा छत्रपती शिवाजी महाराज चौकात शिवरायांना वंदन करून हुतात्मा चौकात समाप्त झाली. हिंदू नववर्षाचं स्वागत करण्यासाठी शहरात दरवर्षी स्वागत यात्रा काढण्यात येते. यावर्षी देखील ही स्वागत यात्रा आयोजित करण्यात आल्याचं आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांनी सांगितलं.
मध्ये यावर्षी स्वागत यात्रेच्या सर्व कमिटीने आज मोठा उत्साहाने Ambernath मध्ये स्वागत यात्रा काढलेली आहे. आम्ही सर्वच या ठिकाणी नवीन वर्षाचं स्वागत मोठ्या उत्साहाने साजरं करतोय. सर्व मंडळ असतील, सर्व वारकरी मंडळ असतील, सर्व सोसायटी असतील, सर्व स्तरातील सर्व लोक या ठिकाणी येऊन आजच्या ह्या स्वागत यात्रेमध्ये सामील होऊन स्वागत यात्रेचं नवीन वर्षाचं स्वागत करत आहेत. Ambernath मध्ये दरवर्षी महिलांची स-, सं-, संख्या जास्त असते आणि यावर्षीही मोठ्या उत्साहाने या ठिकाणी, अ, उत्साह जास्त आहे यावर्षी. आणि तुम्ही बघताय सर्वच मंडळाच्या महिला आमच्या सर्वच आमच्या पाठीशी असतात. स्वागत यात्रेमध्ये आम्ही सर्वच सहभागी असतो दरवर्षी. यावर्षी आम्ही मोठ्या उत्साहाने स्वागत यात्रेचं मध्ये सहभागी असून नवीन वर्षाचं आम्ही स्वागत करतोय.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ekmat news.